सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पाटबंधारे विभागाच्या नियंत्रणातील अनेक कामे धुळ्यातील बांधकाम व्यावसायिकांनी पूर्ण केली आहेत. त्यात जलजीवन मिशनसह इतर कामांचा समावेश आहे. बहुसंख्य कामे पूर्ण झाली आहेत, तर अनेक कामे पन्नास टक्क्याच्या आसपास झाली आहेत. मात्र शासनाकडून झालेल्या कामांचे पैसे मिळालेले नाहीत. ही कामे करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांनी बँका आणि अन्य वित्तीय संस्थांकडून कर्ज घेतले आहे. निर्धारित वेळेत शासनाने पैसे दिले नाहीत म्हणून कर्जाची परतफेड करण्याबरोबरच कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे नाहीत, असे बांधकाम व्यावसायिकांचे म्हणणे आहे. बांधकाम व्यावसायिकांसह ज्यांच्याकडे काम करणाऱ्या निरनिराळे पुरवठादार आणि वाहतूकदारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पैसे नसल्यामुळे कामे झालेले नाहीत. त्यामुळे आता अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देतानाच दंड आकारणी केली जाऊ नये, कपात केलेली सुरक्षा अनामत रक्कम परत करावी अशी मागणी करीत बांधकाम व्यावसायिकांनी बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांसह जिल्हाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. पैसे मिळाले नाहीत तर आंदोलन तीव्र करू असा इशाराही देण्यात आला.
गेल्या एक वर्षापासून Maharashtra contractor association, V I, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, इरिगेशन हे सर्व खात्यांचे जवळजवळ नव्वद हजार कोटींचे बिलं थकलेले. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री, आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून श- शनिवारपर्यंत बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.